हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी. तर नवरोबांचा सकाळी सकाळी ओरडा खाल्लाय, कारण झाडं आणायला मला किती गडबड केलीस आणि आता ती आणलेली आहेत तर तू लावायला किती दिवस लावलेले आहेत, हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर आज झाडं लावण्याचा विचारच केला होता. तर शरू पण इकडे एका बाजूला खेळत होता, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण पटकन झाडं लावून घेऊयात. झाडं लावायला बसले तर शरू लगेच मदतीला आला. काहीशा वेळानंतर त्याने स्वतःहून माघार घेतली आणि तो स्वतः खेळायला गेला आणि ही संधी साधून मी माझी झाडं पटापट लावून घेतली. दुपारच्या वेळी असा विचार होता की मुलांच्यासाठी मला गिफ्ट रॅपच्या थोड्याशा चॉकलेट बॅग्स बनवायच्या होत्या. शरू काय झोपत नव्हता म्हणून मी तेही बनवायला घेतलं आणि पेपर कपपासून सुंदर अशा छोट्याशा मी गिफ्ट चॉकलेट बॅग बनवल्या होत्या मुलांच्यासाठी, ज्या की दिसायला खूप सुंदर दिसत होत्या. संध्याकाळी अळूची वडी बनवायची होती. सगळं काही सामान रेडी केल्यानंतर लक्षात आलं की माझ्याकडे स्टीमर, चाळणी असं काहीच नाहीये. पण मी एक ट्रिक वापरली, ते म्हणजे मी इडली पात्रामध्ये छान अशा माझ्या अळूच्या वड्या बनवल्या. तुम्ही अशी ट्रिक वापरली आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.